इतक्या लेट आलात. जेवण आलं आहे. हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही स्वस्त आणि मस्त असणार आणि स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. फ्रेंड, पूजा आहे कारण त्यांनी नवीन घर घेतलेत ना, मग त्यांच्या घराची पूजा आहे म्हणून आपण तिथे जाणार आहेत. ॲक्च्युली त्यांनी लवकर बोलवलं होतं मला, पण मग माझ्या पण घरात खूप काम होतं आणि काल तुम्हाला तर माहिती काल आपल्याला बाहेर जायचं आहे, तर मग धावपळ आणि मग तो आपली पॅकिंग पॅकिंगसुद्धा करून झाली, मग खायचं पण भरपूर बनवलं आहे आपण, ते पण घेऊन जाणार आहेत आपण. तर चला मग आता आपलं सगळं आवरून झालं आहे, आपली पॅकिंगसुद्धा झाली आहे आणि आता उद्या आपल्याला तीन वाजताची ट्रेन आहे उद्या जायचा, तर दहा दिवस आपण बाहेर भेटणार आहोत. तर चला दहा दिवसासाठी माझ्या संगे ट्रॅव्हल करा तुम्ही सुद्धा. आणि आज तर आपण पूजाला चाललो आहे, तर चला पूजासुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर आता बारा वाजले, माझं सगळं आवरून झालं आहे आणि आता आपण निघतो. तर चला मग आपण जाऊया, है ना. लावून झाला आहे आपला आणि चला मग आता आपण जाऊया. बाबू बसलाय गाडीत, चला आता आपण जाऊया रिक्षात बसून. हाय,
तो वाकडा जातो ना असं डायरेक्ट पुढे राक्षस सारखा.
साडेबारा वाजले तर बाबूची शाळा पण शाळाचा पण टाइम झाला, तर बाबूला पण शाळात सोडतोय आम्ही. तर चल बाबू मग बाय, सांभाळून जा आणि व्यवस्थित अभ्यास कर, ओके? मस्ती नको करू. गाईजला बोल बाय.
गाडी गाडी बघ.
का बघा चाललोय आता आपण आणि खूप दूर आहे रस्ता, सगळा एरिया असं गावासारखं वाटतं गाईज. इकडे इकडे एक रूम घेतलाय माझ्या बहिणीने, आम्ही चाललोय, बघू शकता तिकडे बैल आहे, है ना, पूर्ण गावासारखं, एकदम गावासारखं वाटतं ना बाई इकडे. एकटं एक त्या साईडला सुद्धा राहता, इकडे पण आमच्या नातेवाईकांनीच रूम घेतले आणि एवढं पटांगण आहे. आणि आता हा हा आणली आणली देशील ना खायला.
चपाती दोन चपाती.
छान वातावरण आहे ना गाईज, एकदम असं वाटतं गावाला आलोय आपण, गावाचा परिसर आहे, पूर्ण गावासारखं परिसर आहे. आणि हे बघा, हाय गाईज, कशा आहेत तुम्ही? आले आम्ही, बघू शकता आमच्या ननंदबाई बसल्या आहे आधीच येऊन. प्रसाद तुम्ही बनवला? हे बघा ही चाल आहे आणि इकडे माझ्या बहिणीने रूम घेतला आहे. हे बघू शकता रूम मध्ये पूजा चालू आहे. मी थोडं मला उशीर झाला आहे ना गाईज, मला उशीर झाला आहे. बघू शकता आतमध्ये पूजा चालू आहे.
हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि.
डायरेक्ट खरोत्वर्तनार्थे चंदनम सर्वमुखवासार्थे.
नमस्ते, नमस्कार गुरुजी, कसे आहेत? बरं ना?
विडा तांबूलम समर्पयामि.
आलोय आम्ही, माझी बहीण आणि माझे दादा बसले पूजाला आणि अशी पूजा घेतली.
हा, सोडलं दोन वेळा पाणी. कसं सोडलं? पळीने सोडा.
आपण रूम बनतायत, तयार होत आहे, असे छान रूम बनतायत. आणि यांना इकडे बाजूलाच कुत्रीने पिल्लू दिले. ही कुत्री आहे आणि हिचे पिल्लू बघू शकता किती छान आहे. अरे छोटे छोटे पिल्लू झोपले है ना, आताच दिले वाटतं. एकदम छोटे छोटे पिल्लू, एकदम मस्त आहे. किती दिवस झाले असेल? मला वाटतं एक दोन दिवस झाले असेल फक्त. हा, किती छान आहे ना, डोले पण नाही खुलले अजून. अशी येऊन बसली बघा. बघू शकता गाईस, तिकडे पूजा चालू आहे आणि आता आपली पोह्याची तयारी चालू आहे. बघू शकता आता आपल्याला कोथिंबीर कापायची आहे आणि ताई मिरची कापताय आणि कांदे कांदे नाही आणले आणि नवीन गॅसवर शुभारंभ करताय नवीन गॅसचा.
खानताय आता काय.
आणि आता नवीन गॅसवर आपण बनवणार आहे पोहे. नंतर जेवणाचा ऑर्डर तर बाहेरच दिला आहे, जेवण आपण घरी नाही बनवणार आहे, फक्त पोहे बनवत आहे ना नाश्त्याला. जेवणाचा ऑर्डर बाहेर दिला आहे. तर चला मग आता तिकडे पूजा चालू आहे आणि इकडे पण दुसरं आमच्या नातेवाईकांचंच घर आहे, तर रेडी होतंय. मग ते आले ना मग तेव्हा तुम्हाला घेऊन येईन परत, है ना काय. तर चला मग आता आपण थोड्या वेळानं भेटूया, पोहे बनल्यावर भेटूया, है ना. तर आपण काढले आपण आणि तिकडे पोहे धुवून ठेवले आणि रोशनीने आणले शेंगदाणे. <laughs> आणि हा याला काय माहिती लादी उचलायला गेला कुठे, लादी लागली का रे? दाखव कशी लादी फाटला पूर्ण बोट.
फाटला.
तर
पहिले याच्यात काढते ना शेंगदाणे.
शेंगदाणे झाले फ्राय.
दो फोकस मारणार पडेगा ना. टाकू याच्यात.
टेस्ट करतोय कसे बनले,
येऊ नको रे.
कसे बनले.
नमक बरोबर आहे.
थोडं नमक व्यवस्थित.
टाकू काय नमक आहे ना?
मग आमच्या ताईने बनवले म्हणल्यावर चांगलेच बनेल ना, का रे?
जरूरत नाही नमक.
आपल्या आत्याने बनवले म्हणल्यावर चांगलेच बनेल ना, टेस्टी आहे ना.
एक नंबर.
हा चल, आम्ही समय तयार केले आहे. आता आम्हाला समय घेऊन जायचं आहे कारण पूजा चालू आहे. तर सत्यनारायण बाबाच्या इथं ठेवायला आहे ना. यायचे आहे चहाची तयारी. चला पाहुणे याला रेडी. दीदी आली हसतच, दीदी आली, भारी दिसतंय. अरे हा हेच बोलत होते मी अनाचं, देख आता शूट भारी होईल.
आवाहयामि, स्थापयामि.
नाही चांगला नाही येत.
तुम्हाला काय काय माहिती आहे? बरोबर खाता म्हणे काळ मिरच्या, कोथिंबीर, राई, जिरं, मसाल्याचा डबा आता त्या माझ्या घरात तुलाच माहिती आहे.
आवाहयामि, स्थापयामि.
ही सुपारी कुठे दाखवा तुम्हाला इकडे वा.
आहे आहे आहे
हेमपूर्णमुरानाभं दैत्यनापरं गुरं सर्वशास्त्र प्रवक्तारं
चला तो वहिनी इकडे आपण
चालू.
भार्गवं प्रणमाम्यहम्. ओम भूर्भुवः स्वः शुक्राय नमः शुक्र तन्नो देवीरभिष्टय अपो भवन्तु मितये संजोरभेष्टि.
आवाहयामि, स्थापयामि.
कुल्फी आवडली सगळ्यांना, देखून घ्या. हे ताई पण खाते. हम्म, चला. हा, कुल्फी आला आला आहे आता. कुल्फी दिखाओ कुल्फी.
दादा खावडताय का कुल्फी?
हाँ, दादा का आवडता है कुल्फी. दिखाओ थोड़ा. खत्म हो गया?
काय करते आता?
ये ऑरेंज है क्या नीचे? काय करतेस तू? गजरा लावतीये? लाव लाव, गजरा लाव. अ, लावला. लाव लाव. अरे वा, व्हेरी गुड. लावला बरोबर. आता सकाळचे वाजले सिक्स थर्टी आणि सिक्स थर्टीला आमच्या इकडचा परिसर बघू शकता, म्हणजे माझ्या बहिणीच्या घराकडचा बघू शकता काय आहे. लोकेशन बघितलं कसं आहे.
हॅलो. अरे ज्ञानेश्वर भोईर ना?
मला नाही माहित, मी घ्यायला येतो त्याला म्हणा कमानी पाहिजे म्हणून.
तू आला कुठे? ए लंक्या, जा, हे लोक आलेत, जा ना.
गाईज, आता बघू शकता माझ्या बहिणीच्या मुलांनी काय आणलंय. काहीतरी एक काय रे हे?
युट्यूबवर आहे मावशी.
हा, शोभा क्रेझी व्लॉग.
काय नाव आहे?
बघू शकता आता त्यांनी काय आणलंय. ती मशीन आहे पण आम्हाला चालू करता येत नाहीये. भेटले सबस्क्रायबर येणार आहे तुम्ही आमच्या युट्यूबवर. सकाळी पोस्ट होणार आहे हा या व्हिडिओ सकाळी देखा.
करा करा आम्हाला करा.
ओके, चला, रात्री आपण एडिटिंग करूया. क्रेझी शोभा क्रेझी व्लॉग.
अरे पोरांना मामा बंधू मारतोय का तू?
हा मावशी.
कसं वाटतंय जेवण? चांगलं बनलंय का? चांगलं बनलंय का? हे आपला स्टाईल आहे थोडं युट्यूबवर देखायला थोडी यादगिरी राहून जाईल ना. रोहन. हे बघा रोहन जेवण वाढतंय, बरोबर वाढतो रे. चला, घराला अशी लाइटिंग लावली आहे अशी. ॲक्च्युली इथे सगळे रूम बनले नाही आहे म्हणून आपल्याच घराला लाईट लावली, आपल्या बहिणीच्या घराला. तर म्हणून ह्याच घराला लाईटिंग लावून ठेवली आहे, <laughs> कारण ह्याच घराचा आत्ताशी पूजा आहे आणि इकडे बनणार आहे. आता आली रोशनी समोर. उद्याची पॅकिंग, उद्याची पॅकिंग झाली झाली का?
हा हा, थोडं करत राहील.
थोडे करत राहिले का? गाईज बघा उद्या आम्ही किती लोक जाणार आहे आणि उद्या उद्याचा ब्लॉग बघायच्या नंतर पुरे आमचे दहा दिवसाचे ब्लॉग कंटिन्यू पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही कुठे चाललो आहे. चला मग आता उद्या भेटू. हां, छान दिसतंय.
कसं वाटलं आपल्या बहिणीच्या घरची पूजा? आवडली? छान आहे ना? छान. तुम्ही आधीच जेवण घेतलं?
जेवण केलेलं आहे.
गाज यांनी आधीच जेवण घेतलं, सगळ्यात पहिले जेवण घेतलं.
माझं नाही, माझ्या भाऊचं
हे बघा, ह्यो ह्यो चांगला मुलगा आहे, ह्यो. एकदम कष्टाळू आहे, सकाळपासून काम करतोय. कांदे पण नाही, खरंच सकाळी केला विकायला.
नाही नाही रोजच्या वहिनी बशी ही एक आहे, तू एक आहे.
वहिनी नको बसून, वहिनी सोबत.
केलं इकाला केलं इकाला हे घेऊन बसा ना, ट्रॉली घेऊन.
बहिणी जास्त आहे, बहिणी नको.
पैसे घ्यायला आत्या बशीन.
नाही, बहिणी बहिणी जास्त आहे, बहिणी नको. बहिणी लोक कमी आहे. एक बहिणी इथं बसली, एक बहिणी इथं, एक बहीण घरी. सगळ्यांना पैसे वाटायला लागले, नको. दोन बहिणी पास झाले.
चला आता. नाही भाऊ.
झाले.
आज एकादशी आहे ना? हा.
काय बाई?
करायला या.
हा, जेवा.
बघू शकता आम्ही सगळं सगळे जेवतोय. दिसतंय बरोबर?
आत्या इकडे बघा.
आत्या पुढे बघा. आहे आता आपण चाललो घरी. आता रात्रीचे वाजले नऊ, म्हणून आपण चाललोय घरी, बरं का? चला मग बाय. फ्रेंड, आता आपण आलोय घरी आणि आता बघू शकता रात्रीचे दहा वाजले. तर चला मग, आपला व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा, ह्याच्या पुढचे व्हिडिओ तुम्हाला आता नवीन जागेवर ब दिसणार आहे, कारण की आपण ट्रॅव्हलला चाललो आहे दहा दिवसासाठी. तर प्लीज माझ्या संगती तुम्ही नक्की चाला आणि तुम्हाला पण बघायला भेटेल की आपण कुठे चाललो आहे, है ना गाईज? तर चला मग आता आपण उद्या भेटूया आणि बाय. आणि तुम्ही आपली काळजी.